काल समुद्रपूर, जिल्हा वर्धा या ठिकाणी महाराष्ट्रातील कोर कमिटीची आणि जिल्हाध्यक्षाची, पदाधिकाऱ्याची एक व्यापक अशी सहविचार सभा संपन्न झाली आणि आज आमच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आपल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या बाभुळगाव तालुक्यातील अजय कौतुकेंचा या मित्राचा विवाह होता. त्यामुळे आज आम्ही त्या विवाह संपन्न करून त्यांना शुभेच्छा देऊन परतीचा प्रवास करत असताना नांदेडमधील प्रशिक्षणार्थ्यांना भेटण्याचा योग आला. या ठिकाणी नांदेडचे जिल्हाध्यक्ष आपले गणेश पुरी आरसोळे आणि या ठिकाणचे साहेबराव गंगासागरे आणि बाकी सर्व प्रशिक्षणार्थी अचानक 2-5 मिनिटातल्या संवादामध्ये हे सगळी मंडळी मला भेटली. त्या सर्वांनी माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या प्रसंगी मी एवढंच सांगतो की आपल्या या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा 5 महिन्याचा कालावधी काही लोकांचा 1-2 महिन्यामध्ये संपणार आहे आणि काही लोकांचा 5 महिन्याचा कालावधी शेवटचा सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीत 11 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर पुढे काय हा प्रश्न जो प्रशिक्षणार्थ्यांना भेडसावतोय तो कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न मिटण्याकरिता राज्य शासनाला राज्य शासनाशी भांडणं, राज्य शासनाशी घटनेनं दिलेल्या आयुधाच्या माध्यमातून लढा देणं हे आपलं सर्वात सर्वप्रथम कर्तव्य आहे. काल झालेल्या सहविचार सभेमध्ये या सहविचार सभेनं एकमतानं ठराव केला आहे की 14 तारखेला बेधडक असा विधान भवनावर मोर्चा काढण्याचं निश्चित केलेलं आहे. या 14 जुलै रोजी सकाळी 10 वाजता आपल्याला आझाद मैदानावर एकत्र व्हायचं आहे आणि आपल्या या महाराष्ट्रातल्या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यापैकी कमी अधिक 50,000 प्रशिक्षणार्थी आपल्याला त्या ठिकाणी एकत्र व्हायचं आहे. कारण जास्त कालावधीचा हा लढा आपला असणार नाही, कारण सध्या आमच्या प्रशिक्षणार्थ्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी चालू आहे. त्यामुळे 8 ते 10 दिवस आपण आंदोलन करणं हे आपणाला सोयीचं होणार नाही. म्हणून एक दिवसाचं 14 जुलैला बेधडक मोर्चा, आपला जो प्रशिक्षणार्थ्यांचा आक्रोश आहे की आम्हाला आमच्या हाताला रोजगार द्या, कायमस्वरूपी रोजगार द्या, ही भूमिका घेऊन आपण लढा देत आहोत. आणि त्या 14 तारखेच्या 14 जुलैच्या या बेधडक आंदोलनामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या 1200 प्रशिक्षणार्थ्यापैकी कमी अधिक 2000 प्रशिक्षणार्थी सहभागी झाले पाहिजेत. मग तुम्ही म्हणाल 1200 प्रशिक्षणार्थी 2000 कसे या, तर 1200 प्रशिक्षणार्थी इंटू कुटुंबातले 5 सदस्य, 12 पंचे 60, 6000 सदस्य होतात. कारण 6000 सदस्याचा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे 6000 पैकी फक्त 1/3 ते 2000 सदस्य कुटुंबासहित आपणाला त्या ठिकाणी जायचंय आणि या ठिकाणी जर आपणाला कायमस्वरूपी रोजगाराचा निर्णय या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनात नाही झाला तर पुढच्या काळामध्ये जरांगे पाटलांनी, बच्चू कडूंनी, अण्णा हजारेंनी जसं रामलीला मैदान गाजवलं, बच्चू कडूंनी मोझरी गाजवलं आणि जरांगे पाटील साहेबांनी अंतरवाली गाजवलं, तशा पद्धतीनं बालाजी पाटील चाकूरकर महाराष्ट्रातल्या मध्यवर्ती ठिकाणी एका ग्रामीण भागामध्ये या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि कायमस्वरूपी रोजगारासंदर्भात बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्या अनुषंगाने राज्य शासनाला झुकवण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही. आपला लढा कायम ठेवण्यासाठी या अधिवेशनाच्या काळामध्ये प्रशिक्षणार्थी झोपलेले नाहीत हा संदेश या सरकारला देण्यासाठी आपल्याला या विधानभवनावर आपणाला बेधडक मोर्चा काढायचा आहे. या बेधडक मोर्चामध्ये आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहा अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि यापुढे कोणताही पाहुणा आला तर त्याला हार, शाल, फूल घालू नका. जोपर्यंत आपल्या हाताला बेरोजगार आपल्या कायमस्वरूपी रोजगार आपल्या हाताला भेटणार नाही तोपर्यंत सत्कार कोणी कुणाचे करू नका ही विनंती करतो आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येनं यावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.